नमस्कार मंडळी, मराठी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अजिंठा लेणी या छत्रपती संभाजीनगर शहरापासून 100 ते 110 किलोमीटर अंतरावर आहेत.
बौद्ध धर्माचा वारसा जतन करणारी प्रदीर्घ ऐतिहासिक कालखंडाची पार्श्वभूमी लाभलेली अजिंठा लेणी या भारताची जागतिक आंतरराष्ट्रीय पर्यटनासाठी ठळक ओळख करून देणाऱ्या महत्त्वाच्या लेणी आहेत. लेणी घनदाट जंगलाने वेढलेल्या आहेत. भारताच्या केंद्रीय पर्यटन मंत्रालयाच्या प्रतिष्ठित पर्यटन स्थळ प्रकल्पात देशातील 12 पर्यटन स्थळांची निवड करण्यात आली असून महाराष्ट्रातील अजिंठा व वेरूळ लेण्यांचा या यादीत समावेश आहेत. अजिंठा लेणी ही जागतिक वारसा स्थान म्हणून युनेस्कोने इसवी सन 1983 साली घोषित केलेली आहे आणि या लेण्यांना भारतातील पहिल्या जागतिक वारसा स्थळांचा मान आहे. जून 2013मध्ये महाराष्ट्राच्या 7 आश्चर्याची घोषणा करण्यात आली असता त्यात अजिंठा लेणी हे प्रमुख आश्चर्य ठरले आहे. लेण्यांमधील चित्रांपैकी एक लेण्याचे चित्र भारतीय चलनातील 20 रुपयांच्या एका नोटेवर आहेत.
अजिंठा लेण्यात गौतम बुद्धाच्या विविध भावमुद्रा तसेच बौद्ध तत्त्वज्ञानाला चित्रशिल्प स्वरूपात व्यक्त करणाऱ्या शिल्पकलेचा अद्वितीय आविष्कार पाहायला मिळतो. अशी ही अजिंठा लेणी देशी पर्यटकासोबतच प्रामुख्याने विदेशी पर्यटकांच्या सर्वाधिक पसंतीचे पर्यटन स्थळ ठरले आहे.
या लेण्यांचा शोध ब्रिटिश भारताच्या मद्रास इलाख्यातील ब्रिटिश अधिकारी जॉन स्मिथ हा वाघाच्या शिकारीसाठी गेल्याने 28 एप्रिल इसवी सन 1819 रोजी लागला. स्मिथने येथील 10व्या क्रमांकाच्या लेणीतील एका खांबावर आपले नाव व तारीख कोरून ठेवल्याचे आजही अंधुकपणे दिसून येते. या व्यतिरिक्त 1 ते 29 क्रमांकाची लेणी साधारणतः 800 ते 900 वर्षांनंतर इसवी सन 6व्या व 7व्या शतकाच्या आसपास महायान कालखंडात निर्माण केली गेलेली असावीत. या लेण्यांतून बुद्धांचे सर्वसामान्य लोकांस परिचित असे रूप दिसून येते. महायान लेणी वाकाटक राजांच्या राजवटीत निर्माण केली गेली, त्यामुळे त्यास बऱ्याचदा वाकाटक लेणी असेही संबोधले जाते.
अजिंठा निर्मिती करणाऱ्या कलाकारांनी बिहार आणि चैत्य अशा दोन प्रकारे या लेण्याची निर्मिती केलेली आहे. या लेण्यामधील भिंती आणि छतावर चित्रालेल्या चित्रांमधून भगवान बुद्धाच्या जीवनातील विविध प्रसंग आणि अनेक बौद्ध विभूतींचे चित्रण आढळते. बौद्ध धर्मातील हियान आणि महायान अशा दोन संप्रदायाचे तत्त्वज्ञान अजिंठा लेण्यात पाहायला मिळते.